नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shantanu Parab. आणि आज आपण जात आहोत सनसेट बघायला. आता बकवास आणि हे बघा, कचरा टाकायचा आहे. हा एवढा चांगला रेडी झाला आणि कचरा टाकायला देतात ते लोक हातात. काय सांगणार त्यांना, वाटतं कॅमेरा कॅमेरा घेऊन फिरतोय, तो शूट करेल, मी बघतो. सो आम्ही आता बसलो रिक्षात, फटाफट जातो. लोचना पण घरातनं निघालेली आहे, ती पण जोगेश्वरीला भेटेल.
केलेला मेसेज.
हा, तिला कॉल केलेला मी, ते एकटी अथर्व नाही येत. तर भेटू स्टेशनला. मी तिकीट काउंटरकडे तर आलो आहे, लाईन जाम आहे, लाईन जाम आहे. तर लाईन थांबतो थोडा वेळ, फटाफट तिकीट काढतो आणि निघतो. तर आता ट्रेन तर आलेली आहे, फटाफट ट्रेनमध्ये चढतो, नंतर बघू पुढचं. तिचा कॉल आलेला, लोचनाचा कॉल आला, लोचना येते. ट्रेनमध्ये हरवण्याचा आहे हेच झालं, ट्रेंडच झालं. काल मम्मी पण असंच झालं, मम्मी राहिली मागे आणि आम्ही चढलो. आता ती कुठच्या डब्यात चढली माहीत नाही, आता डायरेक्ट मरीन्सला भेटेल तेव्हा भेटतो. फायनली आता थोड्या वेळात पोहोचू. नशीब सनसेटचा टाइम 7:15चा दाखवत आहे गुगलला. बघू, ही लेडीज डब्यात चढली लोचना, मी काय उतरला नाही, गर्दी होती तेव्हा. आता पूर्ण डब्बा खाली आहे. हे लोक बघ कंटाळले दोघं पण. बघू मुंबई सेंट्रलला पोहोचू फटाफट. आम्ही उतरलो, सन अजून आकाशातच आहे. आणि
दिलं दिलं दिलं.
हा आता दिसते. हा तर आता फटाफट जाऊया. चालत निघालो तर आहे. हवा खूप आहे आज, आज हवा खूप आहे. लास्ट टाइमला येत होतो तेव्हा गरम होत होतं, आता गरम नाही असं होत आहे, तर हवा पण सुटले. हा फोन पण पडायचा हवेने, एवढी हवा सुटलेली आहे. अरे यार ढगत नाही चायला. मी बोललो सनसेटला मस्त ढग बिग असतील, काहीच नाही ना. तेवढं आपल्याला परत रिटर्न चालत जायचंय.
ठीक आहे ना, तेव्हा ऊन नसणार ना.
ए जोर से बोलो मुंबई इंडियन्स. रुको मुंबई इंडियन्स.
गेली घरीच आहे, गेली.
आणि मागे बघू शकता तुम्ही, जे छपरी चाळे चालतात ती चालू आहे. ह्याच्यामुळे ही फालतूगिरी आहे ना मरीन्स, ह्याच्यामुळे मरीन्समध्ये लास्ट टाइमला ते पोलीसवाले फिरतात, ह्याच्यामुळे फिरतात. हे फालतूगिरी नाही करायची. फायनली इकडे शूट चालू झालंय. हे बघा, मागे आम्ही फोटो काढतोय, तिकडे ती उभी मुली आहे, आम्ही दोघं येडेचाले करतोय. हे येडेचाले इथे तिकडे जाऊन काय करत होती? जा लटक लटक जा परत जा.
लटकत नव्हती मी.
जा ना, जा ना.
असे माकड चाळे नको दाखवू प्लीज.
दाखव ना कशी करत होती कशी.
आलिया भट सारखं केलेलं, असं केलेलं मी.
आणि मधून काय करत होती तिकडनं?
मधून बघत होती मी, हाय दिसते की नाही तुला. आता हे असं काय टाकलं नाही.
हे माकड चाले चालूच असतात आमचे.
तुझ्याकडनं शिकले काय करू.
अरे बस हेच पाहिजे होतं. अरे एवढा मोठा सन फ्लॅश मारतोय तरी पण तुला फ्लॅश पाहिजे.
अरे आपोआप ती आली, ऑटोवर आली.
फटकावतात बघा कसे फटकावतात. द्या द्या, वडा वडा तुम्ही मारा.
मार साले का खोपडी फोड. हा डायलॉग आला असेल का त्याच्यात?
हा खोपडी तो रील शोधतोय का ते इकडे व्हिडिओ काढायचे या लोकांना.
काही बनव.
हा पण हा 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 व्हिडिओग्राफर आहे आणि आम्ही तिघं व्हिडिओ काढणार आहे.
माझ्याकडे एक रील आहे, पण ती शोधावी लागेल.
ही पण असणार.
मी खूप सारे सेव्ह करून ठेवले. मला
ते सनसेट व्हायला जाम टाइम आहे यार. लवकर आलो, जाम लवकर आलो.
पण मिळणं गरजेचं आहे.
म्हटलं फोटो काढू थोडेफार. हा विषय चालू आहे तोच की थोडेफार सिनेमॅटिक घेतो. सिनेमॅटिक मध्ये आता बघतो कोण कोण आहे ते,
हे बही बही
बघूया थांबा.
ही बही जमेल, ही जमेल.
ਹਾਂ, ਦਿਲ ਵਿੱਚੋਂ ਤੇਰੇ ਲਈ ਟਾਈਮ ਕੱਢ ਕੇ।
ते फक्त यांच्या मुवमेंट चेंज होणार. चल ट्राय करू.
तू कसं बोलते
1 2 3 आणि
करतात काय काय सांगणार?
किती मोठी आहे? ए यार, तू व्हिडिओ नको काढू बघा. हा बघून घे. हे बघ.
हा.
तर टाइम लॅप्स काढायला थांबलेलो, पण तो खाली यायचं नावच घेत नाही आहे. तर थोडा टाइम लॅप्स काढला, थोडंसं सिनेमॅटिक टाईप काढले आणि हे दोघं शांत बसते. हे सॉन्ग शोधतायत कुठचं लावायचं ते. जरा शांत वाटतं मनाला. चिल चिल चिल. चला आता फोटो काढतो आणि फटाफट निघूया मग. हा काय लवकर उतरणार नाही खाली. 7:15चे आणि आता 6 वाजले, एक तास काय करणार. बघ बघ सनसेट एकदाच बघ, परत भेटणार नाही.
आता मला रस्ता कळलाय, तुम्हाला परत यायचं म्हणून मी येऊ.
आणि पुढच्या वेळेला ज्याच्यासोबत बोललीस त्याच्यासोबतच यायचं. मगाशी बोललीस ना तू.
अरे ते मस्करीत बोलली बा.
नाही नाही, त्याच्यासोबतच यायचं आता. आम्ही फायनली निघालो इकडनं फटाफट. सनसेट तर काय अजून चालूच आहे, तर तोपर्यंत काय करणार म्हणून मग आम्ही निघालो. आता बघू काय भेटलं तर खायचं, नाही तर मग डायरेक्ट निघायचं. हेच चालू आहे विषय. हे लोचना, काय खायचंय?
पाणीपुरी खाऊया.
पण पाणीपुरी खाणार कशी तू?
हाताने.
अरे तसं नाही, पण इकडे पाणीपुरी भेटणार कुठे तुला?
तिथे होतं, आपण येत होतो तेव्हा. आता असेल की नाही असं काय नाही, कुठची पण खाऊ शकतो.
इकडचीच खायची आहे. चल ट्राय करूया.
नाही तर मग बघू.
फायनली स्टेशनला आम्ही परत रिटर्न आलो आणि चर्चगेटची ट्रेन लागलेली आहे. आणि ह्या लोकांची अजून काय करतात काय माहीत नाही.
टाइम गेले माझे.
हे बघ ट्रेन कुठे आहे बघ, आपल्याला पुढे जायचंय, पुढे जायचंय. विरार लागले, विरार लागले, विरार लागले.
नाही घेऊ शकत माझा.
3 ट्रेन सोडल्या, त्याच्यानंतर आता ट्रेन भेटली आहे दोन्ही.
हे फास्ट आहे की स्लो आहे?
मस्त आहे, स्लो आहे.
मग त्या का सोडल्या?
आता बघू
मग त्या ट्रेन का सोडल्या?
काय थांबणार लोक फास्ट
काय,
त्या ट्रेन का सोडल्या असं म्हणते.
अंधेरी आणि
पण जोगेश्वरीला थांबते ती ट्रेन फास्ट.
हा माहिती आहे.
मग
सोडल्या का?
हा
फास्ट पकडू नाही शकत ना आपण, तेवढा वेळ थांबणार कोण आहे?
हा ओके,
तर चला सिनेमॅटिक घेऊया तोपर्यंत. ए चले, bye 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 bye.
चल bye bye bye.
आता आमचं 3 स्टेशनाने आमचं स्टेशन येईल, मग आम्ही पण उतरू मालाडला.
7.
हळूहळू का होईना उतरलो. नाही बघितली केवढी हे, ह्याच्यापेक्षा डबल गर्दी ऑन डेला असते. इथं ऑफ डे आहे. ऑन डे असता तर बघायलाच नको होतं आपल्याला.
आता उतरलो मालाडला. आज मदर्स डे आहे, तर मग गुलाब किंवा वेणी घेतो मम्मीसाठी आणि मोठी आईसाठी. तिकडे असतं खालती स्टेशनला, इकडेच बघतो मग ह्यांना फटाफट घरी घेऊन जाता येईल. चला बघू काय भेटते. हो मॅडम, कुठे फिरताय?
व्लॉग काढला.
मग कुठची पाहिजे बोल?
मोठ्या आईला हे घ्यायला.
हां मोठे
कशी आहे? 50चे 4. एवढे नको आहेत आपल्याला.
दोनच पाहिजेत
दोनच द्या. नाही, 5 नको आहे.
आम्हाला, 20चेच द्या.
20चे दोनच द्या.
मग याच्यातनं पैसे का. स्टेशनला शाळेतली मैत्रीण भेटली म्हणून तिच्यासोबत थोडा वेळ बोललो आणि लस्सी प्यायला थांबलो थोडा वेळ, कारण गेल्यापासून काय खाल्लं नाही, पोटात काय गेलं नाही.
आणि आता लस्सी खायला.
लस्सी पितो आणि हे लोक बघा इकडे बसतो. तर फटाफट लस्सी पितो आणि नंतर मग घरी जाऊन पाणीपुरीवर ताव पण मारायचा आहे.
आणि फोटो.
सो फायनली आम्ही घरी आलो आणि आता पाणीपुरी खात आहे.
पाऊस खूप आला.
तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.